नमस्कार. आजच्याला मस्त असं मी कोळंबी बनवणार आहे. त्यांनी सकाळी पनवेलला जाऊन कोळंबी आणली आणि पोरं पण म्हणली होती आम्हाला खायची आई बनव. संध्याकाळीच बनवायचा विचार होता पण संध्याकाळी परत उशीर होतो मग, आणि मग पोरांचं उशीर झाल्यावर झोपाय पायला बघत्यात. मग आपली यारवाळी बनवल्या होती खात्यानं आपली. तर अगदी मस्त अशी कोळंबी आहे.
तर आता को पोरं पण गावाकडून इकडं सुट्टीला आले ते कोकणामध्ये, तर म्हणलं आता जाता जाता मस्त बाकी पोरांना कोळंबीचं कालवण बनवून जेवाय घालावा, कारण त्यांना खायला भेटतच नाही गावाकडं. तरी खोल समुद्रातली मस्त बाकी कोळंबी आहे. तिथं काय असतं हो, पोटला म्हणायचं ना.
दोरा त्याचा हे काय पोटला
आता मी पण बाणायला जरा सोलू लागतो, म्हणजे उरकल पटकुनी, मला परत मेंढरा का जायचे.
या इकडे टाका बाळावायचं इथे.
कुठं भेटलं रे पूर्ण सरपण?
आंबा वाळ्या पडलेले
पुरे आलं तर तुला काम चांगलं करू लागते रे.
चांगल्या करू लागतात. वाऱ्याचा आंबा पडलाय आणि मग त्याच्या खाली लय बुगा पडलाय माझ्या त्या आंब्याच्या बुगा बागा त्या गोळा करून आणतात ते. पोरा स्वरांची मदत चांगली कामात आहे.
साफ कराय पण बरंच लागते ना.
हा त्याला जास्त टाइम जातो. आता मस्त अशी निर्मळ करून घेतली तिला सगळी साफ करून, आणि साफ केल्यानंतर परत दोन तीन पाण्याने धुवून घेतली मी. आता त्याच्यावर मी लिंबू पिळून घेणार आहे अर्ध अर्ध लिंबू पिळून हळद टाकून घेणार आहे अर्धा चमचा, एक चमचा हळद घेतलेली होती आणि मीठ. आता दुसरी तयारी करूस तोवर ही गडीभर मी मुरून देणार आहे. एक टमाटा घेतलंय आणि तीन कांदा घेतले ते. टमाटा म्हणजे गावठी आहे. तळायसाठी मी असा उभा कांदा चिरून घेते.
पोरींनी बरं केलं ना.
हा मग काय, चूल पेटवून घेतली, कढईत चुली ठेवून पहिल्यांदा मी वाटण जे तयार करायचं ते भाजून घेते. पहिल्यांदा कांदा भाजून घेणार आहे. तेल टाकून चांगला लाल जरद कांदा आधी भाजते. कांदा चांगला लाल जरद भाजून घेतला. आता टमाटर त्यात भाजून घेते. त्याच्यासोबत थोडंसं आलं पण भाजलं टाकलं भाजाय. थोडासा लसूण पण त्याच्यात टाकून घेतला. चांगला आता वाटाण भाजून घेतलं सगळं. आता खाली उतरून जरा गार करून घेते आणि वाटून घेते त्याला. तर ते गार वस्तूवर हारामध्ये आता यो एवढा खोबरा घेतलाय ते भाजून घेते. ते तिकडं भाजस्तवर हे बी इकडं जरा तिकडं काय इकडं काय लक्ष देऊन पटक्याने जेवण उरकून घ्यायचंय. त्यांना पण मेंढरा का जायचंय आता. लसूण आणि आलं घेतलंय. लसणाच्या अगदी दोन कुड्या सोलून घेतल्या तर या, आणि त्याच्या हिशोबाने आल्याचा एक तुकडा घेतलाय चांगला मोठा. खोबरं बी चांगलं भाजून घेतलं हारात. चांगली बारीक बनवून घेतली पेस्ट. आता हे भाजलेलं वाटाणे ते बा वाटून घेते. कांदा लसूण आलं थोडं थोडं करून सगळं वाटून घेणार आहे.
आता हे वाटून घेतला, अजून खोबरा वाटायचा आहे. सगळं वाटण आता तयार केलं वाटून. खोबरा ह्यो लय बारीक केलाय आणि तसंच हे पण वा बारीक वाटून घेतले. कांदा, टमाटर, आलं, लसूण, पुन्हा लसणाची पेस्ट बनवली. आता ह्यो पाटा धुवून घेते जरा. आता कढई ठेवून जरा कोळंबी थोडीशी तिची तळून घेणार आहे, तिला तेल टाकून म्हणजे परतून. थोडंसं तेल टाकून घेते मी. तेल गरम झालंय, आता कोळंबी टाकून घेते. चांगली तिला परतून घेते तेल टाकून. आता चांगली तळून घेतली म्हणजे तेल टाकून परतून घेतली म्हणायचं. जास्त तेल ओतून त्याला तेला तेलातनं बाहेर म्हणलं की तिला तळून म्हणायचं. आणि तिला परतून घेतली. आता खाली उतरून घेते. सावलीमुळं बरं वाटतंय, नाही तर उन्हात वय असला दम निघतो, ऊन काय लागतंय. आता ह्याच्यात बनवणार आहे kolambicha rassa. तेल टाकून घेते. आता मी तळायला थोडं तेल टाकलं होतं, आता त्याच्याच अंदाजाने इकडं तेल ओतून घेतलं. तेल चांगलं गरम झालंय. खडा मसाला टाकते, दालचीन आणि चक्री फुल. पुन्हा तेजपत्त्याची पान आहेत ते तोडून टाकले. आता आलं आणि लसणाची पेस्ट टाकली.
पाव चमचा हिंग घेतलाय ते टाकून घेते. आलं लसूण चांगला तळून दिला. आता जे कांदा न टमाटर वाटून घेतलं होतं ते पहिल्यांदा टाकते. हिंग टाकल्यावर चांगलं जे वाटण टाकलं, या कांदा टमाटर लसूण आलं तळून घेतलं त्याला चांगलं तेलामध्ये. आता मी त्यामध्ये वाटणाला चांगला वास सुटेपर्यंत तळलं. आता मसाला टाकून घेणार आहे त्याच्यात. हळद टाकून घेणार आहे थोडी. पहिले हळद मी टाकलेली आहे. आणि गरम मसाला आहे, धना पावडर आहे, घरगुती मसाला आहे, तिखटा प्रमाण त्याला टाकला, मीठ आहे, खोबरा जे वाटून घेतलेला तो टाकला ना, आता तो टाकून घेते मसाला टाकल्याच्या नंतर. आता या वाटणाला थोडंसं एक पळीभर मी पाणी टाकते. वाटणाचं पाणी पाटा धुतलेलं चांगला. आता वाटणाचा या सगळ्या मटेरियलचा एक जीव करते मसाल्याचा आणि जे वाटून घेतलेल्या मसाल्याचा. वाटण बी चांगलं परततंय. आता थोडंसं झाकण ठेवते एक मिनिटभर. वाटणाला बी मस्त अगदी तेल सुटेपर्यंत मी परतून घेतलं.
कोळंबीचं कालवण म्हणजे मेन ह्या वाटणावे, हे जेवढं आपण वाटण व्यवस्थित परतीन तेवढे कोळंबी भारी लागते खायला. आता कोळंबी त्यात टाकून घेते. मस्त मिक्स करून घेतली वाटणामध्ये. आता झाकण ठेवून वर पाणी ओतून घेणार आहे. अजून काय त्यात पाणी गरम ठेवलेलं ओतलं नाही, पण मस्त असं परातलं आता ती कोळंबी टाकल्या बी परत जरा कोथमीर टाकून घेते त्यात. आणि आता हे गरम पाणी करून ठेवलं होतं ते ओतते त्याच्यात. आणि एक आता फक्त दहा मिनिटं चांगले राटा राटा शिजून देते आणि खालीच उतरून घेते. आपल्याला पाहिजे तेवढा रसा त्याच्यात बनवायचा. एवढंच की गरमच पाणी त्यात ओतायचं.
अगदी जोरात कोळंबीच्या कालवणाला उकळी आली या. हे आज बाणाईने मोकळ्या आकाशाखाली बनवलेलं आंब्याच्या झाडाखाली कोळंबीचं कालवण आणि बाजरीची भाकर मस्त बाकी. आता जेवाय बसायचे.
आता जरा कोथमीर टाकून खाली उतरून घेणार आहे.
तर बाणाने भाकरी या लवकरच बनवल्या होत्या. एवढं कडल नको सागर बसतो तिकडं चुलीच्या.
लिंबू कुठे ग? ते माझे
हे होय.
मग बाकी
हा
काय केलं मला होत ना.
सागर तुला तुला धर तुम्हाला. तर आज बाणाने मस्त बाकी अगदी मोकळ्या आकाशाखाली कोळंबीचं कालवण बनवलंय. तर आम्ही जेवाय बसतोय, जेवायला या. सागर कशी काय कोळंबी लागते?
चांगली चांगली
एक नंबर आहे. सागर कशी काय कोळंबी?
चांगली चांगली.
हा.
दादू तुला र
लय मस्त आहे, लय मस्त आहे.
हा मस्त आहे.